आहे. आज आपल्या इथं आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, आपले प्रश्न, आपले सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आपल्यात आपला वाघ, ढाण्या वाघ शरद कोळी आपल्या इथं आलेला आहे. त्यांच्यासाठी जोरात टाळ्या होऊ दे. आज महाराष्ट्रभरातून, कोनाकोपऱ्यातून अभ्यासू वर्ग, धडाडीचे नेतृत्व, सगळे लोक इथं आलेले आहेत. पुण्याहून आमचे दत्ता सुरवसे साहेब आलेले आहेत, गोविंद बोने आलेत, आमले साहेब आलेत, आपले गणेश सोनवणे साहेब, तुमच्या बरोबर इथं सगळे बिराडे साहेब, आमची रागिनी गीतांजली कोळी 5 दिवसापासून आज महाराष्ट्रभर फिरते, तिच्यासाठी मी टाळ्या होते. आज मोठ्या प्रमाणात महिलांचं उपस्थिती मी पहिल्यांदा बघितलं बरं का. तुमच्या कन्नडवाल्यांचं सर्वांचं अभिनंदन, आभार. ज्याची माता जागृत समजा तुम्हाला तयार व्हायलाच पाहिजे. हे जे SDO, PDO, ODO, collector आहेत ना, ते आपलं खात्यात, आपलं कोणाच्या खात्यात? आपलं खाते, आपल्या कष्टाच्या खात्यात, आपल्या आई वडिलांनी देवाची, देशाची, जीवाची रान परवा करून, जीव बर्बाद करून या देशाला स्वातंत्र्य करून दिलं, त्या राघोजी बांगरेचे आपण अवलाद आहोत. कोणाचे आहोत? ओ काका, आवाज द्या, कोणाचे आहोत? ओ झेला झेला इथं पटत नसेल तरी बाजूला घ्यायला जर चालत, पण आवाज हा कोळ्याचा आवाज आहे, हा कोळ्याचा रॅपिडली आवाज आहे. करारा जवाब देंगे. जो कोण जो बोगस बोलेल त्याच्या खाली आवाज देण्याची ताकद तुम्हाला आमच्यामध्ये सगळ्यात आहे. आज माझ्या माता भगिनी, माझ्या या पोरी, कॉलेजच्या पोरी, शाळेच्या पोरी उपोषणाला बसलेत, माझे भाऊ बसलेत. मी डेली व्हॉट्सअपवर बघायचो, फेसबुकवर बघायचो. माझी गीतांजली कोळी ताई मला फोन करायचे, आकाश सर्वांनी फोन करायचे, वाईट वाटायचं. मी तर दुसऱ्या दिवशी झाला असतो, पण हा वातावरण, सगळ्या गोष्टी बनवण्यासाठी टाइम लागतो. या SDO ला, या कलेक्टरला विनंती आहे, या पोलीस प्रशासनाला विनंती आहे. आम्ही आदिवासी कट्टर देशभक्त आहोत, म्हणून आम्ही कोणत्याही यंत्रणेला, कोणत्याही गव्हर्नमेंटच्या प्रॉपर्टीला आम्ही हात लावत नाही. ह्याचा मतलब असं नाही की आम्ही गांडूच्या अवलाद आहोत. आम्ही नेहमीच गोळ्या खायला पांडूच होतो. हर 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 हर. भगवान महर्षी वाल्मिक ऋषीचा. एक तीर एक समान.
आदिवासी एक समान.
सारे आदिवासी एक समान. एक तीर एक समान. एक तीर एक समान. LTO प्रमाणपत्र दे दो, वरना खुर्ची खाली करो. LTO प्रमाणपत्र यहाँ ही दे दो, वरना
खुर्ची खाली कर दो.
वरना वरना
खुर्ची खाली कर दो. खुर्ची खाली कर दो.
माझ्याबरोबर अजून बोलणार.